ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर पाच जानकी मढवी हॉल येथे खानदेश सम्मान प्रतिष्ठान नवी मुंबई सुविचार व गुणगौरव सोहळा कार्यक्रम वीस डिसेंबर रोजी पार पडला. या कार्यक्रमात सांस्कृतिक खानदेश तडका, लावण्यवती लावणी, सदस्य नोंदणी, स्नेहभोजन असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद मिळाला. नवी मुंबई शहरातील खानदेश भवन व समाजातील व्यक्तिमत्वाचा गौरव हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. संपूर्ण खानदेश सन्मान प्रतिष्ठानचा एकच उद्दिष्ट आहे की खानदेशचा विकास हाच खानदेशातील जनतेचा विकास आहे आणि हे ध्येय साध्य करण्यासाठी त्यांनी बिगर राजकीय आणि पक्षविरहित आहे. मान्यवरांनी छत्रपती शिवरायास पुष्पहार घालून अभिवादन करून तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते करून विशेष गुणवंतांचे अभिनंदन केले. सामाजिक आरोग्याचे रक्षण करणाऱ्या व्यक्तीमुळे नवी मुंबईतील खानदेशी डॉक्टरांचा विशेष सत्कार करण्यात आला. Doctor Kiran Chaudhari, doctor Sachin Patil, doctor Vinay Mahale, doctor Namrata Bamhankar आणि महाराष्ट्र आरोग्य अधीक्षक महेश ठाकूर आणि सुधाकर जाधव आणि युवराज अहिरे, डॉक्टर तृप्ती तुषार बागुल तसेच विशेष सत्कार खानदेश मातीतील लोकप्रतिनिधी राजू पाटील आणि अंकुश सोनावणे यांचा देखील सत्कार करण्यात आला. असे अनेकांचा शाल व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. नागरिकांच्या मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गाणे तसेच लावण्यवती लावणी, ग्रुप लावणी, खानदेशी लावणी असे विविध कार्यक्रम सादर केले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात खानदेश नागरिकांनी नोंदणीसाठी गर्दी केली होती. अनेक मान्यवर, माजी नगरसेवक, कलागुण मुलाचा व इतर यांचा देखील गुणगौरव करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, बच्चे कंपनी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी गाण्याच्या तालावर नाचून आनंद व्यक्त केला. सदर कार्यक्रमाच्या सुट्टीचा दिवस नसताना देखील महिला पुरुष हजार ते बाराशे उपस्थित होते. शेवटी स्नेहभोजन आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला आणि कार्यक्रमाचे समालोचन खानदेश सन्मान प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष जयेश मोरे सर यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन खानदेश सन्मान प्रतिष्ठानचे सचिव ज्ञानेश्वर पाटील यांनी केले. अध्यक्ष पंढरीनाथ माळी, उपाध्यक्ष जयेश मोरे, सचिव ज्ञानेश्वर पाटील, खजिनदार वासुदेव महाजन व इतर सदस्य यांनी सर्वांचे उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आमचा एकच उद्देश आहे, खानदेश भवन नवी मुंबई नगरामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व खानदेश बांधव आणि आमचे खानदेश सन्मानचे प्रतिनिधी हे एकत्र मिळून आता आत्ता जो झालेला कार्यक्रम आहे याची आम्ही सह्याची मोहीम राबवलेली आहे. त्या सह्याच्या मोहिमेच्या माध्यमातून आम्ही आता सिडकोला हा आमच्या सह्या प्रस्तावासाठी पाठवणार आणि त्याच प्र त्याच प्रती आम्ही स्थानिक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील त्यांनासुद्धा पाठवणार आहेत. जे आमचे खानदेश या नवी मुंबई नगरातील आमदार, खासदार, न नगरसेवक प्रतिनिधी जे काय असतील, जे आम्हाला सपोर्ट करतील खानदेश बांधवांना, त्याच्या पुढे आम्ही त्यांना मदत करू. तर संकल्प आणि ध्येय एकच आहे, आमचं नवी मुंबई नगरात खानदेश भवन झालं पाहिजे, बस.
खरंच अ, एवढे ऑडियन्स बघून आणि एवढं सगळे लोकं बघून त्यांचा प्रस प्रतिसाद बघून मला खरंच खूप आनंद झालेला आहे. स्पेशली महिला म्हणजे त्यांच्याकडनं एवढी दाद आ- येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे लावणीसाठी आणि सगळ्यांनीच खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि असे हे अ, जो हा समाज आहे त्याच्याबद्दल मला एवढं सांगू असं वाटतं की अ, त्यांचा जे काही समाज आहे त्यांनी ते त्याच्यामध्ये खूप पुढे जावं आणि त्यांना खूप प्रोत्साहन द्यावा तुम्ही पण. धन्यवाद. माझं पण एवढंच म्हणणं आहे की खानदेश भवन हा झालाच पाहिजे. धन्यवाद.
मला याबद्दल असं मला याबद्दल असं सांगावंसं वाटेल, जो खानदेश बंधू विखरलेला आहे, ज्या खानदेश बंधू बऱ्याच दिवसापासून एकत्र येण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि यासाठी आम्ही एक वर्ष झाले सतत प्रयत्न करत आहोत. अगोदरसुद्धा आमचं मंडळ होतं, परंतु काही या कारणामुळे ते विखरलेलं होतं आणि सर्व लोकांना आम्ही एकत्र आणण्यासाठी आमचे अध्यक्ष असो, सचिव असो, सर्व कार्यकारिणी असो, एक महिन्यापासून सतत झटत आहे. हा कार्यक्रम सक्सेस होण्यासाठी, खानदेश बंधूंची नाळ जोडण्यासाठी आम्ही सर्वांनी अतोनात प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आमचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव असेल, खजिनदार असेल, पूर्ण कार्यकारिणी असेल आणि जी समोर आमची बसलेली आमची जी ताकद आहे, हे फक्त नामी नावासाठी फक्त हे पदं आहेत, परंतु आमची जी खरी ताकद आहे ती आमच्या समोर बसलेली आज आपण सर्वांनी यातून बघितलेलंच असेल की आमची ताकद काय आहे. परंतु ही ताकद जाग करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढे असाच करत राहू.
सर्वप्रथम सर्वांना जय खानदेश. मी योगेश ठाकूर आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की आज आमचा खानदेश बांधव तीनशे किलोमीटर लांब नवी मुंबईत येऊन राहायला वास्तव्य केलं. गेली चाळीस वर्ष नवी मुंबईच्या जडणघडणीत प्रत्येक कामात आमच्या खानदेश बांधवांनी हात लावलेला आहे. कोणतंही काम असो, रिक्षा चालवण्यापासून असू द्यात किंवा पोलीस खात्यात असू द्यात किंवा गव्हर्नमेंट खात्यात असू द्या, कोणत्याही क्षेत्रात आज आमचा खानदेशी माणूस आहे. परंतु आज या खानदेशी माणसाने जेव्हाही जसं आपण एक उदाहरण सांगतो की पारसी कम्युनिटी जेव्हा भारतात आली तेव्हा त्यांनी आपल्या राजाला एकाला सांगितलं होतं की जशी दुधात साखर मिक्स होईल तसे आम्ही भारतात राहू. तसा खानदेशी माणूस इथे आला, आगरी कोळी लोकांच्या ज्या तडस स्वभावाच्या लोकांमध्ये राहिला, त्यांच्यात मिळून मिसळून राहिला आणि आज नवी मुंबई ही मोठी झालेली आहे. परंतु आज या खानदेश बांधवांच्या मनात एकच खंत भावना आहे की आज खानदेशी माणसांचं खानदेशी भवन इथे नाही आहे. त्या हिशोबाने आज खानदेश सन्मान प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आलेली आहे व खानदेश सन्मान प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमची सर्वांची एकच मागणी आहे की खानदेश भवन हे झालंच पाहिजे. आणि आज तुम्ही पाहिलेत की लोकांनी जी उत्स्फूर्तपणे मागणी केलेली आहे आणि आज ही जी आहे म्हणजे आपण म्हणतो हे येतो सब जाकी आहे बाकी अभी बाकी आहे, तो त्याप्रमाणे या उक्तीप्रमाणे आज आम्ही आज इकडे प्रत्येकाने प्रत्येकाने वल्गना दिलेली आहे की खानदेश भवन हे झालंच पाहिजे. मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की आज आमच्या या मागणीला तुम्ही देखील असाच पाठिंबा द्या, एवढीच प्रार्थना.